व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करत आहे. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतुर फिरूनी भाग पस्तीस. केतन नाश्ता करून बाहेर बाईक जवळ तिची वाट पाहत बसलेला. पर्णी खाली आली तशी कृती एकदम उत्साहात ओरडली, ओ my God वहिनी, ओ हो, you are looking so stunning. आता काही खरं नाहीये इन्स्टिट्यूटमधल्या मुलांचं. कृतीचं वाक्य संपतंय तोच एवढ्यात आईचा फटका तिच्या डोक्यात पडलेला. कृती, काय वेडीस का? काही काय बोलते आहे सगळं, वहिनी आहे ना ती तुझी. अगं पण बघ ना, खरंच गोड दिसते ती. हो मग असं बोल ना वेडपट. आई बाबा मी पाया पडते, पहिला दिवस आहे, थोडा लेट झालाय सो निघते हा, म्हणत घाईतच ती दोघांच्या पाया पडली. हो हो नीट जा. आणि पर्णी, आज केतन नाही मग कशी येणार आहेस? का बाबांना पाठवू? नाही नाही आई, त्यांना कशाला त्रास, माझी मी येईन ना ऑटोने. वहिनी all the best for today, Kriti म्हणाली. Thank you Kriti, चल येते, रात्री बोलू हवं तर, बाय म्हणत ती निघून गेली. बाहेर केतन बाईकवर बसलेला तिचीच वाट पाहत होता. कधीचा ती बाहेर यावी यासाठी हॉर्न देत होता. एवढ्यात ती बाहेर आली. अगं काय किती वेळ, बस ना आता. हो हो बसते आहे म्हणत ती येताच पटकन केतनच्या मागे बसली आणि बाईक वेगाने धावू लागली. काहीच वेळात दोघंही तिच्या इन्स्टिट्यूटमध्ये पोहोचले. पर्णी त्याच्या बाईकवरून उतरली. केतनला मात्र तिला एकटीला सोडावं असं वाटतच नव्हतं, पण त्यालाही तर जावं लागणार होतं. चला केतन, नीट जा आणि तिथं पोहोचल्यावर मॅसेज तरी करा आणि काळजी घ्या हा, आणि अधूनमधून फोनही करत राहा. ती त्याला काळजीने आणि प्रेमाने सांगत होती आणि तो मात्र तिला एकटक पाहत होता आणि मध्येच तिचा हात पकडत त्याने तिला जवळ ओढलं. पर्णी, तू माझी काळजी करू नकोस, तू फक्त स्वतःची काळजी घे, ओके? अशी कशी करू नको? आणि मग तुम्ही का माझी एवढी काळजी करताय? हं? तिने त्याला प्रतिप्रश्न केला. अरे म्हणजे काय, मी माझ्या बायकोची काळजी करणारच ना, त्यात ती अशी इतकी गोड दिसत असेल तर. त्याचे शब्द हवेत फिरले आणि पर्णी त्याच्या आणखी जवळ येत त्याला म्हणाली, आणि काय हो, तुम्ही काही कमी आहात असं वाटतंय का तुम्हाला? आधीच हँडसम आणि त्यात तुम्हीही तर असे इतके छान तयार होऊन एकटे एकटे ट्रिपला निघाले आहात, मग मला नसेल का वाटत काळजी? ती त्याचा टी शर्ट थोडा ठीक करत आणि डोळ्यात डोळे घालून बोलत होती आणि त्याच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर मिश्किल हास्य पसरलं.
Don't worry Parni, माझी काळजी करू नको, मी माझी काळजी घेऊ शकतोय. आणि हो यार, तुला नेता यायला हवं होतं, नाहीतर खरंच नेलं असतं माझ्यासोबत. ए पर्णी, एक दिवस आपण कुठेतरी जाऊन येऊया ना, आपण गेलोच नाहीये ग किती दिवसात. हो हो जाऊ, आधी आज जाणारे त्या ऑफिसच्या ट्रिपला तर निघा, नाहीतर तिथं पोहोचायला उशीर होईल आणि ती ट्रिप कॅन्सल होईल. अरे हो विसरलोच. ए पर्णी यार निघतो, तू नीट राहा हा. मला सांग आजचा दिवस कसा जातोय ते, मी करेन तुला रात्री फोन आठवणीने. Okay bye. हो बाय केतन, नीट जा. तिने जड अंतकरणाने हात वर करत हलवला आणि केतननं हेल्मेट चढवलं आणि दुसऱ्या क्षणाला त्याची बाईक सर्व दिशे निघून गेली. बाप्पा, आता तूच सोबत राहा त्यांच्या, कारण प्रत्येक वेळी मला तरी ते शक्य नाहीये त्यांच्यासोबत राहणं. बट ती हलकट शूर्पणखा तिचं नाक खुपसायला जिथं तिथं तयार आहेच, आणि मला नाही वाटत ती आता ट्रिपला जाणं कॅन्सल करेल. काहीतरी कारण करून ती जाणार नक्कीच. तिच्यासारखी नीच हलकट बाई मी माझ्या आयुष्यात पाहिलीच नाहीये. बस मलाच आता केतनला तिचं खरं रूप लवकर लक्षात आणून द्यायला हवं. मनाशीच विचार करत ती वळली आणि आता तिथं ट्रिपमध्ये काही भलतं होऊ नये या विचाराने तिला अस्वस्थ होऊ लागलेलं. तिथल्या गोष्टी आपल्याला कळायला हव्यात विचार करताना तिला एकदम सचिन भाऊजी आठवले. अरे हो, सचिन भाऊजींना फोन करायचा राहिलाय म्हणत तिनं पटकन सचिन भाऊजींचा नंबर काढला आणि त्यावर कॉल लावला. पलीकडून लगेचच फोन उचलला गेला. फोन उचलताच सचिन म्हणाला, वहिनी आज सकाळी सकाळी फोन केलात? अ सचिन भाऊजी, तुमच्याकडे थोडं काम होतं. आज तुमच्या ऑफिसची ट्रिप आहे ना? हो हो, पण कियारा येणार नाहीये, सो don't वरी. भाऊजी, उलट मला शंभर टक्के खात्री आहे ती येणार. अहो असं कसं शक्य आहे? केतननं तर कॉल करून सांगितलंय तिच्या पायाला लागलंय, मग कशी येईल ती? अहो ती नाटक करत होती भाऊजी. इव्हन आज तर मला खुलेआम चॅलेंज केलंय तिनं की केतनला माझ्या डोळ्यासमोरून नेणार असल्याचं. काय? रिअली? तिची एवढी हिंमत? तो काय खाऊ आहे का दुकानात जाऊन पैसे देऊन घेतला? अहो पण तिला तरी असंच वाटतंय. मला तर नाही वाटत. संस्कार आणि तिचा दूर दूरपर्यंत संबंध आहे. <laughs> ते तर दिसतच आहे. अहो मग हे सगळं एकदा तुम्ही केतनला सांगायचं ना. माझं नाही निदान त्याने तुमचं तरी ऐकलं असतं.
एक नंबरची नाटकी आहे ती भाऊजी. केतन समोर अगदी गरीब गाय बनत असते आणि त्यात सध्या माझ्याचकडे कसला पुरावा नाहीये जेणेकरून मी त्यांना पटवून देईन की ती असं काहीतरी घाणेरडं प्लॅन करत आहे. सो म्हणून मी शांत आहे. अरे यार भाऊजी, प्लीज तुम्ही तोपर्यंत माझी मदत करा ना. फक्त तिच्यावर लक्ष ठेवा. एक वेळ केतनवर विश्वास आहे हो माझा, पण तिच्यावर नाहीये. बस तिला त्यांच्यापासून दूर ठेवा म्हणजे मी थोडं टेन्शन फ्री राहील. तसंही मी अधूनमधून त्यांना कॉल करत राहीनच. ओके ओके, तुम्ही काळजी करू नका, मी आहे. कोणी नसलं तर मी तुमच्यासोबत आहे, निदान आत्ता तरी आहे. जेव्हा तिने असे डायरेक्ट तुम्हाला बोलली आहे, यार ह्या केतनला कधी कळेल? बघू, काहीतरी चूक ती करेलच ना, मग बरोबर तिचे सगळे फासे उलटवते मी. पण तोपर्यंत तिनं काही कांड नको करायला माझ्या नवऱ्यासोबत, मला त्याची काळजी वाटते. I can understand. मी ठेवतो लक्ष तिच्यावर. हो, आणि मला कळवा सुद्धा. Thank you भाऊजी, चला ठेवते, म्हणत पर्णीने फोन कॉल कट केला. घड्याळात पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं पहिलाच दिवस आणि तिला चांगलंच लेट झालंय. तिनं तिचा वेग वाढवला आणि विचारत विचारत ती त्या रूममध्ये आली जिथे क्लास सुरू झालेला. May I come in? तिनं घाबरतच डोअरमध्ये येत विचारलं आणि जे सर शिकवत होते त्यांचं लक्ष तिच्याकडे वेधलं गेलं आणि ते तिला क्षणभर पाहतच राहिले. Sir, may I come in? तिनं पुन्हा एकदा विचारलं तसे ते भानावर आले. अ कम इन कम इन. त्यांनी तिला आत यायला परवानगी दिली. फोटोग्राफीसाठी अख्ख्या भारतात प्रसिद्ध असलेले शार्दूल देसाई, त्यांनी पर्णीची सुंदरता एका नजरेत ओळखली होती. फोटोमध्ये क्लिक करण्यासाठी तिचा चेहरा कसा फोटोजेनिक आहे हा विचार त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. मिस, आज पहिलं लेक्चर आणि इतका लेट, तुमचं नाव? सरांनी विचारलं. त्यांची पर्सनॅलिटीही काही कमी नव्हती. अ मी Missus Parnika Deodhar. Sorry sir, आज लेट झालं, बट I assure you मी उद्यापासून वेळेत येईन. It's okay, sit down. Yes, now we turn to our topic. So आज आपण meaning and definition of photography हे शिकणार आहोत. सरांनी पुढं शिकवायला सुरुवात केली होती आणि पर्णीला नाही म्हटलं तरी मनात नको त्या गोष्टी त्रास देत होत्या. त्यांना बाजूला सारून ती तिचं लक्ष लेक्चरवर देण्याचा प्रयत्न करत होती. इकडे बस ट्रिपसाठी निघायला रेडी होती. एवढ्यात बस कोणीतरी थांबवल्याचं लक्षात आलं. अर्थात सर्वांचं लक्ष समोर गेलं होतं. तर कियारा बसमध्ये चढली ती तिच्या नेहमीच्या अवतारात. केतनला आश्चर्य वाटलेलं आणि काहीच क्षणात थोडीशी लंगडत ती केतनजवळ आली. केतनजवळ नीरव बसलेला. Nirav, please will you sit somewhere else? ती अगदीच गोड आवाजात आणि विनंती वजा म्हणाली.
ओ शुअर म्हणत भुवया उडवत तो उठून निघून गेला आणि ती केतनजवळ बसली. हे काय, तू येणार नव्हतीस ना? तुझ्या पायाला एवढं लागले तर मग काही गरज होती का यायची? ऑफकोर्स गरज होती यार, इतकी छान ट्रिप मी सोडणार होते? नो वे, कियारा म्हणाली. अगं पण आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा ट्रिप एवढी महत्वाची आहे? केतननं विचारलं. अरे पण आता मी ठीक आहे, थोडा दुखतोय पाय, पण मी तेवढं सहन करू शकते, ती हसून म्हणाली. इकडे सचिनने पर्णीला लगेचच मेसेज केला, वहिनी यू आर राईट, ती खरंच आली आहे ट्रिपला. लेक्चरमध्ये असलेल्या पर्णीचं नोटिफिकेशन नेमकं वाजलं. Missus Parnika, I request you please make sure to silent your phone before enter the class. समोरून सरांचा आवाज आला. ओके सर, सॉरी म्हणत तिने तो लगेचच सायलेंट केला. पण तिला राहावलंच नाही. सचिन भाऊजींचा मेसेज आलेला पाहून तिनं तो पाहिला आणि तिच्या पोटात उगाचच खड्डा पडतोय असं वाटू लागलेलं तिला. त्यात सचिनचा पुन्हा मेसेज आला, आणि शहाणी केतन शेजारी बसलीये नीरवला उठवून. हा मेसेज पाहून तर पर्णीला आता अगदीच असहाय्य आणि हतबल वाटू लागलेलं. राग तर खूप येत होता कियाराचा, पण करू मात्र काहीच शकत नव्हती. त्यात समोर लेक्चर सुरू होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. कियारा अखेर ट्रिपला जायला पोहोचलीये, शिवाय केतनच्या शेजारीही बसलीये. तिचा मनसुबा अर्थातच केतनच्या सतत सोबत राहण्याचा असा आहे. बघूया तिचा हा मनसुबा पूर्ण होतोय का. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.